ह्या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुरंबाच्या आजच्या भागामध्ये खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर रमा ही अस्मितबरोबर लग्न करायला तयार झाली आहे ही गोष्ट आई आजींना रेवाकडून समजते आणि म्हणूनच ते आता रमाची रमाला अभिनंदन करण्यासाठी किचनमध्ये आलेले असतात. तेव्हा आता रमा त्यांना म्हणते की हां आई आजी, मी तयार झाली अस्मितबरोबर लग्न करायला. तेव्हा रमा, तू खूप चांगला निर्णय घेतलेला आहेस आणि तू का स्वतःचं आयुष्य खराब करायचं? उद्या काय भरोसा अक्षयची स्मृती पुन्हा येईल नाही येईल, त्याची काही गॅरंटी आहे का? तेव्हा तू चांगला निर्णय घेतला आहेस आणि मला खूप तुझं जे काही असं पॉझिटिव्हनेस तुझ्यामध्ये आलं आहे ते बघून तर खूप म बरं वाटतं आहे. तेव्हा रमा म्हणते की आई आजी तुम्हाला पण मॅडम मॅडम तुम्हाला पण असं वाटतं का की अक्षयची स्मृती ही परत येणारच नाही? तेव्हा आई आजी म्हणतात की असं नाही आहे, म्हणजे मी असं कन्फर्मेशन नाही देते तुला, पण काय सांगते येतं ना, आता एवढे दिवस आपण तू वाट तर पाहिली आणि अजून किती दिवस तू अक्षयची वाट पाहणार आहेस? त्याच्यामध्ये थोडाही बदल झालेला नाही आहे रमा. तेव्हा तू काही चुकीचं करत नाही आहेस, तू एक पाऊल पुढे टाकलं ना तेच योग्य आहे. तू का स्वतःचं आयुष्य खराब करायचं? तेव्हा आता त्या दोघींचंही बोलणं इकडे अक्षय बाजूला उभं राहून ऐकत असतो आणि त्यालासुद्धा फार वाईट वाटतं की आई आजींचंसुद्धा म्हणणं असं आहे की रमाने अस्मितबरोबर लग्न करावं. वा, ह्या घरामध्ये लोकं ना खरंच एक एक नमुने आहेत नमुने. त्याला खरोखर त्या आई आजींचा खूप राग आलेला असतो, कारण त्याला वाटत नसतं की रमाने अस्मितबरोबर लग्न करावं. दुसरीकडे सीमा आता रमाला भेटलेली असते. तेव्हा रमा ही किचनमध्ये काम करताना मुद्दामूनच ती बोट कापून घेते, कारण तिला आता आई आजी असं म्हटलेलं असतात की हे बघ रमा, तू आता लग्न करायला तयार झालीच आहेस, तर मग उद्या दसऱ्याच्या मुहूर्तावरती अक्षयसुद्धा र रेवाला अंगठी घालणार आहे, तेव्हा त्यांची एंगेजमेंट आहे. तर मी काय म्हणते, तुम्हीसुद्धा त्यांच्याच एंगेजमेंटमध्ये तुमचाही प्रोग्राम उरकून घ्या, म्हणजे दोघांचीही एंगेजमेंट एकाच दिवशी होईल, चालेल का तुला रमा? तेव्हा आता रमाला माहिती असतं की आई आजीने तर असं ठरवले म्हणजे अक्षयसुद्धा ह्या गोष्टीला आता हो म्हणेल. मग आता आई आजींचं बोलणं आठवून तिने मुद्दामून ते डाव्या हाताचं मधलं या तीन नंबरचं बोट कापून घेतलेलं असतं, कारण सीमाने तिला अगोदरसुद्धा सांगितलेलं असतं की बोटात मधल्या बोटाच्या बाजूच्या बोटामध्ये अंगठी घातली की त्याचा संबंध थेट हा हृदयाशी असतो आणि म्हणूनच साखरपुड्याला त्याच बोटामध्ये अंगठी घालतात आणि मुद्दामून तिने तोच बोट कापलेला असतो की जेणेकरून अस्मितची अंगठी तिच्या बोटात नको राहायला. तर आता इकडे अक्षयला सुद्धा माहिती असतं की एंगेजमेंटमध्ये रेवा मला राख अंगठी बांधणार आहे, तर म्हणून अंगठी घालायच्या अगोदर तो खूप वेळ बॉक्सिंग खेळत असतो आणि त्या बॉक्सिंग खेळण्यामध्ये त्याचा हात सुजतो आणि त्याला इतकी सूज येते की ती एवढी एवढीशी अंगठी काही त्याच्या बोटात जाणार नाही असं त्याने हाताची अवस्था करून ठेवलेली असते. तर सीमाला आठवत असतं आणि मग सीमा रमाला विचारते सुद्धा की तू असं बोट का कापलंस? तेव्हा रमा म्हणते की अहो आई, मी नाही कापलं, ते चुकून कापले काम करताना. मग आणि अक्षयने असं बॉक्सिंग खेळताना हात सुजवलेला पाहून सीमा त्यालाही विचारते की अरे उद्या एंगेजमेंट आहे, हे काय तुझा हात पूर्ण सुजलाय, काय करणार आहेस अक्षय आता तू उद्या? तेव्हा अक्षय म्हणतो बघू जाईल आई सूज, असं उडवडीची उत्तरं देत असतो. तर पुढे आता शशिकांत आणि आई आजी खूप खुश असतात, कारण त्यांचं आता मिशन पूर्ण होणार आहे हे. त्याच्यामुळे शशिकांत हा आई आजींना म्हणतो की आपण ज्या दिवसाची वाट पाहत होतो त्या दिवसाला आता आपल्याला चांगल्याच प्रकारे आरंभ झालेला आहे, कारण आता लवकरच अक्षयची एंगेजमेंट रेवाबरोबर होणार आहे आणि आपल्याला हेच हवं होतं ना. तेव्हा आई आजी म्हणतात की खरंच बरं झालं, इतक्या दिवस मी नव्हती आणि मी आल्या आल्या मला गुड न्यूज मिळाली तेव्हा मला खूप आनंद होतोय. तर रमा आता तिच्या रूममध्ये असते आणि ती तयारी करत असते. तेव्हा आता मागून अक्षय येतो आणि तिला म्हणतो की रमा, अगं एकदा विचार कर, काय निर्णय घेतेस तू, खरंच तुला अस्मितबरोबर लग्न करायचं आहे का? तू माझा विचार करत नाही आहे का? मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची. रमा म्हणते सांग ना मग लवकर, मीही त्याच गोष्टीची वाट पाहते. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा, हे सर्व नाटक होतं, माझी स्मृती गेलेली नाही आहे, पण तुला माझ्या बायकोचा अधिकार मिळावा म्हणून मी हे सर्व करत होतो. ह्या घरामधलं तुझं हक्काचं स्थान मला तुला मिळवून द्यायचं होतं आणि म्हणून मी नाटक करत होतो आणि ही गोष्ट मी तुला मुद्दामून नाही सांगितली, कारण तुला सांगितली असती तर तू ते इतकं म्हणजे मनापासून व्यक्त केलं नसतं आणि घरच्यांना संशय आला असता आणि म्हणूनच मी हा प्लॅन केला. पण मला माफ कर, मी तुझ्याशी खोटं बोललो आहे, पण हे तुझ्याच फायद्यासाठी मी असं खोटं बोललो. आणि त्यानंतर रमासुद्धा मागे वळून पाहते आणि मग हे स्वप्न असतं हे रमाला कळतं, कारण तिथे अक्षय नसतो, ती एकटीच तिथे आरशासमोर उभी राहून स्वप्न पाहत असते. पण इथे तिला रडायला येतं, कारण ती अजूनही विचार करत असते की काय होणार आहे उद्या एंगेजमेंटमध्ये, मला तर कळतच नाही आहे. पण मग ती अस्मितला भेटून सांगते की हे फक्त नाटक आहे, अक्षयसमोर तुला नाटक करायचं आहे, आपलं काही खरी एंगेजमेंट नाही आहे, तेव्हा माझ्यासाठी एवढं नाटक कर असं तिने अस्मितला सांगितलेलं असतं. पुढे आता सीमा येते आणि रमाला म्हणते काय गं तू तयार नाही झालीस का अजून, लवकर तयार हो ना, कारण तिकडे अक्षय तयार झाला आहे. तेव्हा रमा म्हणते की हे काय आता होईलच माझी तयारी, पण तुम्हाला पण असं वाटतंच आहे नाही की मी अस्मितबरोबर लग्न करावं. तेव्हा सीमा म्हणते की हो तुझा निर्णय आहे तेव्हा आमचं कामच आहे ना उभं राहणं, हा निर्णय मी थोडी दिला आहे तुला रमा, तू स्वतःहून घेतला आहे ना. मग रमा म्हणते की हो तुम्हीच म्हणाला होतात ना की अक्षयची स्मृती परत कधी येईल माहिती नाही, तेव्हा तू तुझ्या आयुष्याला सुरुवात कर, तुझ्या नवीन आयुष्याला सुरुवात कर, मग करते मी माझ्या आयुष्याला सुरुवात. सीमाला मनातून वाईट वाटत असतं, पण सीमालाही पाहायचं असतं की रमा एंगेजमेंटमध्ये काय करणार आहे. तर इकडे आता एंगेजमेंटसाठी सर्वजण तयार होऊन हॉलवरती आलेले असतात. तर तिकडे आता अक्षय हा रेवाला घेऊन येत असतो, तर रेवाने अक्षयचा हात हातात पकडून ती मस्तपैकी चालत असते. तर दुसरीकडे
हो. हं, ते का? हं, ते आता सगळं काय हं, हं, हं. डबल हा, चालू.
तर प्रेक्षकांनो, रमासुद्धा आता अस्मितबरोबर स्टेजवर आलेली असते आणि रमा ही अक्षयकडे पाहत असते, कारण रमा आणि अक्षय एकदम समोरासमोर उभे असतात आणि त्यांच्यासमोर अस्मिता अस्मित आणि इकडून रेवा उभी असते. अक्षय आणि रेवा हे समोरासमोर उभे असताना सर्वजण म्हणू लागतात की चला आता अंगठी घालून घ्या एकमेकांना. लगेच रेवा आता अक्षयचा हात पाहते आणि म्हणते की हे काय अक्षय, तुझा हात तर सुजलाय, हे काय झालंय? तेव्हा अक्षय म्हणतो अगं काही नाही, माझ्या हाताला बघ ना किती सूज आली, आता कसं अंगठी घालणार आहे मी रेवा. तेव्हा आता रेवा अक्षयकडेच पाहायला लागते आणि म्हणते की म्हणजे आज एंगेजमेंट असून सुद्धा मी तुला अंगठी नाही घालू शकत का अक्षय, हे काय आहे, तुला कळत नाही का अक्षय? तेव्हा अक्षय म्हणतो की मी हे जाणून बुजून केले का रेवा, अगं हे झालंय आता त्याला मी काय करू, झालं ते झालं. आणि तो रमाकडे खूप प्रेमाने पाहत असतो. तर रमासुद्धा इकडे अस्मितला तिने आधीच सांगितलेलं असतं की तुला काय बोलायचं. तेव्हा अस्मित सर्वांसमोर म्हणतो अरे रे रमा, तुझ्या हाताला काय झालंय, लागलंय का? कारण रमाने खूप मोठं असं बँडेज लावून हात पॅक केलेला असतो. तर सर्वजण म्हणतात की काय झालं रमाच्या हाताला? मग रमा सांगते की किचनमध्ये काम करताना माझं बोट कापलं आणि नेमकं ज्या बोटामध्ये अंगठी घालतात त्याच बोटाला खूप लागले, मला खूप दुखतंय माझं बोट, तेव्हा आता मी अंगठी कशी घालणार आहे? म्हणून आता इकडे अक्षय काही रेवाच्या हातातून अंगठी घालत नाही, तर रमासुद्धा अस्मितच्या हातातून अंगठी घालत नाही. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आले, कारण रमा ही अक्षयला पाहते आणि मनातल्या मनात म्हणत असते की माझ्यासाठी माझा अक्षयच योग्य आहे आणि मी अजून कोणाचाही विचार करणार नाही, माझं फक्त अक्षयवर प्रेम आहे. आणि अक्षयसुद्धा रमाच्या बाबतीत हेच म्हणत असतो रेवाकडे पाहून की मनातल्या मनात मला फक्त माझी रमा हवी आहे आणि मी हे सर्व नाटक करतो हे लवकरच मी तिला सांगणार आहे. प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे, पाहायला विसरू नका मुरांबा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, मुरांबा या मालिकेव्यतिरिक्त अजून तुम्हाला कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यूज पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.